सबस्क्रायबर फॅमिलीशी आपण भरपूर दिवस बोललो नाही आणि म्हणूनच लाईव्ह आलेलो आहोत. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा. आता कामावरती आहे, थोड्या वेळाने घरी जायला निघणार, साडे दहाला. सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, ला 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 ला. वेट करूया. मनी नाही भाव आणि देवा मला पाव. जे जे मंडळी लाईव्ह येतील त्यांनी आपलं नाव नक्की सांगा आणि कुठून बोलताय हे हे कमेंट करून सुद्धा नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी. नमस्कार मंडळी, मी कोकणचा नानू आपल्या यूट्यूब चॅनलच्या लाईव्हमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण लाईव्ह यासाठी आलेलो आहोत कारण आपण बरेच दिवस लाईव्ह आलो नाही आणि आता दोन हजार चोवीसमधली ही दोन तारीख आहे. तर आज आपण आलेलो आहोत तुम्हाला भेटण्यासाठी, बोलण्यासाठी, तुमच्याशी चर्चा करण्यासाठी लाईव्ह आलेलो आहोत. दोन हजार चोवीस हे सगळ्यांना सुखाचं, आनंदाचं, निरोगी आणि भरभराटीचं जावो ही आपली ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी कायम असू द्यात. तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून आभारी आहे की आपल्याला दोन हजार तेवीस या वर्षात तुम्ही साधारण आपले साडे अकरा हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले दोन हजार चोवीस या वर्षात आणि दोन हजार चोवीस तेवीस या वर्षात आणि आता दोन हजार चोवीसमध्ये आपण साधारण एक लाख सबस्क्रायबर पूर्ण करू अशी मला टार्गेट आहे. कारण मी स्वतः व्हिडिओ बनवतोय कारण तुमचं मनोरंजन होण्यासाठी आणि माझे प्रयत्न असतील की आपण एक लाख सबस्क्रायबर यूट्यूब फॅमिली तयार करायची आणि ते स्वतःचा आपला परिवार असेल, म्हणजे त्यांना हसवणं, मनोरंजन करणं हे आपलं काम आहे आणि यूट्यूबच्या माध्यमातून ते करण्याचं एक संधी मिळाली आपल्याला आणि त्याचं भाग्य समजून या दोन हजार चोवीसमध्ये आणखीन जोमाने प्रयत्न करून तुम्हा सगळ्यांना आपण हसवण्याचं काम करू.
दोन हजार चोवीस हे तुम्हाला सगळ्यांना आनंददायी, निरोगी आणि भरभराटीचं जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर मित्रांनो, तुम्ही कुठून बोलताय, कसे आहात सगळेजण आणि दोन हजार तेवीसमध्ये घडलेल्या गोष्टी सगळ्या विसरून जा आणि नव्याने सुरुवात करा. तसंच आपल्याला आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्याला सपोर्ट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ पोहोचवा. नवीन नवीन कॉमेडीचे व्हिडिओसुद्धा माझ्या चॅनलवरती अपलोड असतात. आता सतरा लोक आपल्याला लाईव्हला आहेत, तर सगळ्यांनी लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात. तर सगळ्यांना happy new year, happy new year सगळ्यांना. कुठून कुठून बोलताय तुम्ही आणि तुम्हाला आपल्या चॅनलचे व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही आपल्याला दोन हजार तेवीसपासून फॉलो करताय की दोन हजार चोवीसपासून हे सुद्धा कमेंट करा. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती व्लॉग असतात, कॉमेडीच्या शॉर्ट्स व्हिडिओ असतात, त्याच्यानंतरला फुल व्हिडिओ, मोठ्या मोठ्या व्हिडिओ पण असतात, शॉर्ट शॉर्ट फिल्मसुद्धा बनवतो मी, स्वतः रायटिंग करतो. माझी एक वही आहे, त्याच्यामध्ये मी खूप साऱ्या व्हिडिओची रायटिंग करून ठेवलेली आहे, जी तुम्हाला पुढच्या वेळेत मी नवीन रंगामध्ये चांगल्या क्वालिटीच्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येईन. कारण मी जेव्हा आता मी मुंबईमध्ये किंवा गोव्यामध्ये सगळीकडे फिरत असतो. आता मी अयोध्येच्या तिकडे सुद्धा जाऊन आलो, गोव्यामध्ये आणि मुंबई अशा तीन चार ठिकाणी मी फिरत असतो. तर सध्या कामाच्या गडबडीतून आपल्याला वेळ नाही भेटत, पण आपण शॉर्ट्स व्हिडिओ या सिंगल स्टँडिंग कॉमेडी सध्या करतोय. पण शॉर्ट फिल्म ही अशी गोष्ट आहे जी एका प्लेसवरती जाऊन ती शूट करावी लागते आणि त्याच्यासाठी मी त्या गॅजेट्स माझ्याकडे सगळे आहेत, गोप्रोचा कॅमेरा आहे, माईक आहेत ग्रेनोरोचे, तर ते सगळं आहे. जर आपल्या चॅनलवर तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यांनी नक्की करा. या नवीन वर्षात तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. आणि या शुभेच्छा मी एक तारखेला दिल्या नाहीत किंवा परवासुद्धा आता दिल्या नाहीत, कारण नवीन वर्षाची सुरुवात जरा दोन तीन दिवसांनी फ्रेश, कारण थर्टी फर्स्ट पण झाला, तुम्ही सगळे बिझी असाल म्हणून तर मी लाईव्ह आलो नव्हतो आणि तुम्हाला शुभेच्छा दिल्या नव्हत्या, त्याबद्दल सॉरी, सगळ्यांची मनापासून माफी. आणि तुम्ही सगळे आपल्याला पाहताय, आपल्या व्हिडिओ पाहताय, तुम्हाला कशा वाटतात या व्हिडिओ आपल्या, ह्या कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचं प्रेम असंच आपल्या पाठीशी असू द्या. मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्या कॉमेडीमधली जी जिवंतपणा आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हायरल होत जातो आणि त्या व्हायरल झालेल्या व्हिडिओचा अर्थ समजून घेतात आणि तीच आपली खरी कमाई आहे. जेणेकरून त्या व्हिडिओच्या व्हिडिओ व्हिडिओ जी बनवलेली असते त्याच्यातला जो अर्थ असतो तो मेन लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे आणि तो जर तुमच्यापर्यंत पोहोचत नसेल तर त्या मेहनतीला माझ्या काही उपयोग नाही, शून्य मेहनत आहे.
तर आतापर्यंत सव्वीस ते तीस लोक येऊन गेलेले आहेत लाईव्हला. तर सगळ्यांनी सगळ्यांचं मनापासून आभारी आहे. सगळ्यांनी लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये तुम्ही कुठून बोलताय, तुमचं गाव काय, जर कोकणातले असाल तर कमेंट करून नक्की सांगा. महाराष्ट्रातले असाल, आपल्या देशातले किंवा देशाच्या बाहेरचे जर तुम्ही असाल तरीही कमेंट करा, जेणेकरून मला कळेल की आपले जे सबस्क्रायबर फॅमिली आहे ती आपल्याला इकडच्या देशातून किंवा इकडच्या विदेशातून किंवा महाराष्ट्रातून किंवा कुठच्या जिल्ह्यातून पाहते, कुठच्या गावातून पाहते हे मला कळेल आणि त्याच्यानुसार मी आणखीन जास्त चांगले चांगले व्हिडिओ मला बनवता येतील. आणि तुम्हाला कशा प्रकारच्या, कारण ऑडियन्स हा वेगवेगळ्या प्रकारचा असतो. काहींना कॉमेडी व्हिडिओ आवडतात, काहींना भावूक झालेले व्हिडिओ आवडतात, काहींना कॉमेडी भावूक आणि एक सस्पेन्सवाले व्हिडिओ आवडतात. तर त्याच्यानुसार आपल्याला आपण वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बनवत असतो. कॉमेडीच्या व्हिडिओ फार मी तर भरपूर बनवतोय आणि त्या व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण आहे की तुम्ही हसू स्वतः हसायचं आणि दुसऱ्यांना पण हसवायचं. तर त्या व्हिडिओ घेऊन येतोय. तुम्ही कमेंट तर करा, म्हणजे कुठून बोलताय काय, आणि लाईकसुद्धा करा, जेणेकरून मला कळेल की आपले जे सबस्क्रायबर फॅमिली आहे त्यांच्याशी आपण जोडले गेलेलो आहोत. आपल्याला ज्या लवकरात लवकर एक लाख सबस्क्रायबर फॅमिलीचं टार्गेट आपण पूर्ण करणार आहोत. टार्गेट म्हणण्यापेक्षा ते प्रत्येक युट्यूबरचं स्वप्न असतं की पहिला टप्पा एक लाखाचा आपला झाला पाहिजे. तर आपल्या आत्ताच्या यूट्यूब फॅमिलीमध्ये आपला आत्तापर्यंत आपले बारा हजार सबस्क्रायबर फॅमिली झालेले आहेत. बारा हजार म्हणजे काय कमी नाही, खूप झाले. पण अजूनसुद्धा आपण प्रयत्न जर करतोय, आपण चांगले चांगले व्हिडिओ जर घेऊन येतोय तर त्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे आणि त्या त्याचं श्रेय माझ्या त्या व्हिडिओच्या माध्यमातून मला मिळेल. जर जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझ्या व्हिडिओ पोहोचल्या नाहीत तर मला असं वाटेल की खरंच यार अजून पण माझी मेहनत कमी पडते आणि त्या मेहनतीला जागण्यासाठी मला तुमच्या कमेंट्सची गरज आहे. तुम्हाला व्हिडिओ कशा वाटतात हे कमेंट्स करून सांगा. आता जर तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये काही बदल पाहिजे असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडत असतील तर तशासुद्धा करतो. आता मला मी कॉमेडी भरपूर जणांच्या बघतो, ओमकार भोजनेच्या बघतो, भाऊ कदमच्या बघतो, श्रीकांत आपले जे लक्ष्मीकांत बेर्डे आहेत त्यांच्या जुने जुने पिक्चरसुद्धा बघतो. का तर त्यांच्यामधून शिकायला मिळतं. आताच्या मॉडर्न जमान्यात आपल्याला पिक्चर म्हणजे प्रेमाचे प्रेमाची गाणी असलेले पिक्चर हे मला अजिबात आवडत नाहीत. धांगडधिंगा, अंगप्रदर्शन करणारे पिक्चर हे आपल्याला अजिबात आवडत नाहीत. आपल्याला आपली संस्कृती, परंपरा आणि आपली भाषा ही जपणं गरजेचं आहे. कारण आता हिंदीमध्ये खूप लोक व्हिडिओ बनवतात. हिंदी ही राष्ट्रभाषा आहे, पूर्ण देशात समजली जाते. पण मराठी ही अशी भाषा आहे ही आपल्या राज्यापुरते मर्यादित आहे आणि ही आपल्याला जास्तीत जास्त सातासमुद्र पाठ. तुम्ही जर त्या एम सी स्टँडला बघितला असाल तर तो काय बोलतो माहिती आहे का, मला जर तो एम सी स्टँडला जर तुम्ही जर बघितला असाल, ओए ओए बिटॉन बेबी मेरे को हिंदी पूरे वर्ल्ड में फैलाने का है. हिंदी तर पूर्ण म-, जगात फेमस आहे, सगळ्यांना येतं, पण महाराष्ट्रातील आपली मराठी दणकट भाषा ही पूर्ण जगभरात पसरवणं हे आपल्याला हे काम करायचं आहे आणि त्याच्यासाठी आपण बिटॉन बेबी आणि शिटॉन बेबी आपण करायला आवडत नाही. तर कॉमेडीच्या माध्यमातून आपल्या लोकांचं मनोरंजन करायच्या माध्यमातून आपण आपलं कार्य करतोय. तर आपल्याला, अ, असंच तुमची साथ लाभू द्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला पोहोचण्यास मदत करा. तुम्ही तुमचं प्रेम आशीर्वाद आपल्या पाठीशी कायम असू द्या मित्रांनो. कारण, अ, जेव्हा नवीन नवीन व्हिडिओ आपण घेऊन येत असतो तेव्हा, अ, त्याच्या मागे काही ना काही त्या व्हिडिओच्या मागे अर्थ असतात आणि त्या अर्थ समजून घेणं गरजेचं असतं. आणि ते व्हिडिओच्या माध्यमातून जर तुम्हाला समजले नाहीत तर त्या काही अर्थाचा किंवा त्या व्हिडिओचा काहीच फायदा नसतो. तर त्याच्यामुळे त्या व्हिडिओ मी घेऊन येतोय आणि शॉर्ट फिल्मसुद्धा मला करायच्या आहेत, बऱ्याचशा मी रायटिंग करून ठेवलेल्या आहेत. जेव्हा गावी जाणार तेव्हा शॉर्ट फिल्म काढणार, पण मुंबईत, गोव्यात किंवा दुसरीकडे कुठे असताना मला स्टँडिंग कॉमेडी करायला आवडते किंवा मी एकटा आहे तर बाबा मी एकट्याची कॉमेडी करू शकतो, दोघांसोबत पण करू शकतो, तिघांसोबत पण करू शकतो. आपला एक ग्रुप जर असेल तर आणखीन चांगल्या व्हिडिओज बनवता येतात. पण आपल्याला कामाधंद्यातून आपण व्हिडिओ करणं आपल्याला थोडंसं वेळ नाही भेटत, पण प्रयत्न चालू आहेत. सगळ्यांना हॅपी न्यू इयर आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा. हे इंग्रजी नवीन वर्ष आहे. मला खूप जण बोलले की नानू तू स्टेटस ठेवलास, इंग्रजी नवीन वर्ष आहे, आपला वर्ष मराठी वर्ष नंतरला येतो, तर तुम्ही तेव्हा शुभेच्छा द्या. पण कसं आहे, काही कल्चरल गोष्टी आपण सोबत घेऊन चाललोय की की इंग्रजांपासून चालत आलेल्या गोष्टी आजही आपण त्या फॉलो करतोय आणि त्या करणं गरजेचं आहे. कारण दोन हजार चोवीस हा आकडा बदलला आहे हे आपण मान्य करतोय, म्हणजे ते बदलू नाही ना शकत, त्याच्यामुळे आपण त्यानुसार चालू शकतो, त्याच्याने काय कुठचा गुन्हा होणार नाही, त्याच्यामुळे त्या गोष्टी आपण करू शकतो. आणि आपले सण पण आपण साजरे करायचे, कारण दोन हजार चोवीस हे पूर्ण जगभरात प्रसिद्ध झाले, पण आपला गुढीपाडवा हा सण आपल्याला प्रसिद्ध करायचा आहे. त्याच्यामुळे आपल्याला शिमग्याच्या नंतरला गावाला जायचं आहे आणि गुढीपाडव्याचे सुद्धा व्हिडिओ करायचे आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कशा वाटतात आपल्या ह्या कमेंट करून नक्की सांगा. खूप जण येऊन गेले, मगाशी तीस ते चाळीस जण आपल्याला लाईव्हला जॉईन होऊन गेले, तर आत्ता फक्त पाच जण बाकी आहेत आणि पाच जण कोण आहेत ते नक्की कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचायला आवडेल. आणि शॉर्ट्स व्हिडिओ जेव्हा बनवत असतो तेव्हा त्या खूप लोकांपर्यंत पोहोचतात. काही लोकांना त्या फक्त स्लॅ असे क्लिक करून सोडून देतात. पण मित्रांनो, तुमचा एक मराठी कलाकार जर माझ्यासारखा छोटा व्हिडिओचा क्रिएटर यूट्यूबचा जर व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करत असेल तर तुम्ही त्याला नक्की सपोर्ट करा आणि तुमचं प्रेम आशीर्वाद माझ्या पाठीशी असू द्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे मी. शेवटी मला गड किल्ल्यांची खूप मोठी आस आहे, म्हणजे गड किल्ले संवर्धन करणं, गड किल्ल्यांबद्दल माहिती जतन करणं, त्याच्यानंतर आपल्या धार्मिक गोष्टी, आपल्या हिंदू धर्माबद्दल एक असलेला मनातून एक आपल्या धर्माबद्दल पणपणा तो आपल्याला जपून ठेवायचा आहे सगळ्यांना आणि त्याच्यासाठी हे एक यूट्यूब हे एक प्लॅटफॉर्म चांगला आहे आणि त्याच्या माध्यमातून काम करण्याची आपल्याला खूप आवड आहे. आणि ती आवड जर आपल्याकडे प्रेक्षक मंडळी भरपूर असतील, आपल्याला पाहणारे जर भरपूर असतील तर आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो. आणि आपल्याला फेमस नाही व्हायचं आहे तर आपल्याला फेवरेट व्हायचं आहे, म्हणजे लोकांचा आवडता व्हायचं आहे. फेमस तर सगळेच होतात, त्या काय एक व्हिडिओ टाकली व्हायरल झाली ते फेमस, तर तसं नाही व्हायचं. आपल्याला एक आवडता म्हणून कोणी चार लोकात गेल्यावरती बोललं पाहिजे, अरे नानूची तुझ्या व्हिडिओ मला आवडतात, असं बोललं तर आपल्याला एक समाधान होईल. आणि त्याच फेवरेट या शब्दासाठी आपण काम करतोय, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतोय, नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतोय. पन्नास हजाराचा कॅमेरा घ्यायची काहीच गरज नव्हती, मोबाईलवरती सुद्धा येतात, पण एक क्लिअरिटी म्हणून एक आपण कॅमेरा घेतलाय. जिकडे तिकडे आता गावाला आमची बाग आहे, सुपाऱ्यांची बाग आहे, तर तिकडं डोंगरात आमच्याकडं पाणी, डोंगरातून पाणी येतं आणि ते कसं आणतात, आता ते आमचे पप्पा डोंगरात एवढे वरती चढून जातात, मग ते कसं डोंगर दऱ्यातून पाणी बाराच्या बारा महिने चालू असतं. आमची देवराई, देवराई म्हणजे आमचा राखणदार, तो कसा आहे, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या जर मोबाईलमधून दाखवलं तर फार डल दिसतात. म्हणजे दा दाखवाव्या पण त्याची क्लिअरिटी आपल्याला पोचवायचं तर चांगलं जर पोचवायचं तर चांगल्या क्वालिटीने पोचवायचं, ह्या उद्देशाने मी कॅमेरा घेतलाय. तर त्या सगळ्या व्हिडिओसुद्धा मी तुमच्या अशी अशी व्हिडिओ घेऊन आलो आणि गावाकडच्या व्हिडिओ तुफानी जबरदस्त असतात आपल्याकडच्या, आणि जर तुम्ही त्या पाहाल तर म्हणजे तुम्हाला आमच्याकडे येऊसं वाटेल, राहूसं वाटेल. आणि जर ते ते सुद्धा प्लॅनिंग आहे आपल्याकडे, आणि जर तुम्ही जर आलात तर आमच्याकडे जर पाहिलं तर एक निसर्गरम्य परिसर आणि वातावरण आहे. त्याच्यामुळे कोकणात जर तुम्हाला यायचं असेल, जायचं असेल, फिरायचं असेल तर आपल्या व्हिडिओ जर तुम्ही पाहत असाल तर नक्की कमेंट करा, कॉन्टॅक्ट करा, आम्ही तुम्हाला संपूर्ण माहिती देऊ. दापोलीमध्ये जर तुम्हाला कुठेही फिरायचं असेल तर नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं आपलं काम आहे. आणि सगळ्यांनी जास्तीत जास्त आपले व्हिडिओ शेअर करा, नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतोय. आता प्रभू श्रीरामाच्या मंदिराची जी अयोध्येमधील राम मंदिर निर्माणाचं काम चालू आहे त्याच्याबद्दलची व्हिडिओ केले, मराठीत केले का तर हिंदीमध्ये खूप जण करतात, हिंदीमध्ये सगळ्यांना, मग आपल्या महाराष्ट्रातील खेडेपाड्यातील लोकांना सहसा हिंदी जमत नाही, पण आपण ती व्हिडिओ मराठीमध्ये केलेली आहे. तर तुम्ही मित्रांनो आपल्या व्हिडिओ नक्की पहा, फुल व्हिडिओ सुद्धा, तर जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप जण मित्र मंडळी आता लाईव्हला येऊन गेले आणि त्यांनी आपल्याला पाहून गेले, पण आनंद आहे. लाईक किंवा कमेंट किंवा सबस्क्राईब ह्या गोष्टी लांबच्या झाल्या, पण तुम्ही आलात, व्हिजिट केलीत, आपल्या लाईव्हला तुम्ही थांबलात थोडा वेळ आणि पाहिलं, आपलं बोलणं ऐकून घेतलं, त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. सगळ्यांना नवीन वर्षाच्या, इंग्रजी नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. पुन्हा एकदा सांगतो की तुमचं वर्ष, नवीन वर्ष भरभराटीचं, आनंदाचं, सुखी आणि निरोगी जावं हेच आपल्या ईश्वरचरणी प्रार्थना. जय श्रीराम, जय जिजाऊ, जय शंभूराजे, हर हर महादेव, जय शिवराय. तर मित्रांनो हे लाईव्ह स्ट्रीमिंग मी इथेच थांबवतो.
साडेदहा होतील थोड्या वेळाने आणि मला मग घरी जायचं असतं. साडेदहाला मी कामावरून निघतो. तर थोड्या दिवसात मी दादाकडे पण जाणार आहे, माझ्या कॅमेरा घेऊन येणार आहे. दादाने व्हिडिओ शूट केलेले आहेत, तर त्या व्हिडिओसुद्धा मला तुमच्यापर्यंत घेऊन यायच्यात. आणि बरं वाटलं आज खूप सारे मित्रमंडळी किंवा लोक विचारतात की नानू तुझी व्हिडिओ चांगली असते किंवा बरं वाटतं तेव्हा असं, त्याच गोष्टी मला तुमच्याकडून ऐकायला बरं वाटतील. आणि तुम्ही जेव्हा सांगाल की बाबा नानू आत्ता व्हिडिओ तुझ्या चांगल्या आहेत, तेव्हा मला बरं वाटेल. आणि कॉमेडीच्या बाबतीत तर काय, आपल्याला जे कॅरेक्टर भेटेल, जे जे ज्या गोष्टी आपण वाचतो. आता मगाशी जी एक व्हिडिओ होती, ती एक व्हिडिओ अशी होती की बँक रॉबरीमध्ये चार लोकांना पकडलं गेलं आणि ती लोकं अशी होती की त्यांनी A T M bank A T एमच्या ऐवजी त्यांनी पासबुक प्रिंटिंगची मशीन उचलली आणि त्या लोकांना अटक झालं. पण जोक तर तिथंच घडला. आणि असे जोक, छोटे छोटे जोक आपल्याला पकडायचे असतात. म्हणजे जर ते लोक शिकलेले असते तर ते सक्सेसफुली चोरी करू शकले असते, पण याच्यात ते फसले आणि त्यांनी पासबुक प्रिंटिंगची मशीन उचलली. तर शिक आपल्या कामासोबत आपलं शिक्षणसुद्धा महत्त्वाचं आहे. तर बरं वाटलं. आणि जर तुम्ही आपल्याला पाहत असाल तर कमेंट करून नक्की सांगा तुम्ही कुठून पाहताय, तुमचं नाव काय. कारण मगाशी तीस ते पस्तीस जण लाईव्हला जॉईन होऊन गेलेले आहेत. आता तीन जण झालेत, पण मगाशी तीस ते पस्तीस जण लाईव्हला जॉईन होऊन गेलेत. हा आकडा माझ्यासाठी खूप मोठा आहे, कारण मला इंस्टाग्रामला सुद्धा एवढे लोक लाईव्हला येत नाहीत, कारण माझे मित्र इंस्टाग्रामला जास्त नाही आहेत, फेसबुकला पण नाही आहेत आणि यूट्यूबला पण कमी मित्र आहेत आपले. जे यूट्यूबर मित्र आहेत ते कधी आपल्याला लाईव्हला किंवा असे जॉईन होत नाहीत, कारण त्यांचं प्रत्येकाच्या चॅनलवरून ते लाईव्ह येत जात असतात. पण आपण पर्सनली त्या सगळ्यांच्या लाईव्हनं जॉईन असतो आणि तुमचं प्रेम आशीर्वाद आपल्या पाठीशी कायम असू द्यात. आणि खूप नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येतोय आणि फार कॉमेडीचे व्हिडिओ आहेत. म्हणजे आप ज्या मुलांचं लग्न होत नाहीत ते मुलं मुली शोधत असतात, तो कॉमेडीचा भाग नाही, पण हे एक सत्य आहे. म्हणजे ज्या मुलांना मुली भेटत नाहीत त्यांचं वय सरून जातं. मग तो शेतकरी असेल, तो ड्रायव्हर असेल, तो कोणी कष्टकरी असेल, मग अशा मुलांना मुली नाही भेटत. मग फक्त मुलींना काय शहरातलाच मुलगा पाहिजे का, चांगला उच्च शिक्षितच पाहिजे का? त्यांचं पण बरोबर आहे, फ्युचरच्या भविष्याचा विचाराने त्या लोक मुलगा पाहिजे आपल्याला, असा पाहिजे मुलगा. पण आपली पण आपण पण तसे आहोत का, ह्या गोष्टी त्यांनी विचार केला पाहिजेत. आणि प्रत्येकाचा संसार सुखाचा व्हावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सगळ्यांना जेवढे जेवढे मित्रमंडळी लग्नाचे राहिलेले आहेत त्या सगळ्यांची सरसकट या दोन हजार चोवीसमध्ये लग्न होऊन जाऊ देत. आणि विषय राहिला आपल्या चॅनलच्या बाबतीत, तर आपण आपले प्रयत्न चालू ठेवू. बाकी साथ तुमचा आहे, तुम तुमची द्यायची न द्यायची हे तुमच्यावरती आहे शेवटी. आणि आपले प्रयत्न आपण इमानदारीने करत राहू. तुमचं प्रेम आणि आशीर्वाद आपल्या पाठीशी कायम असू देत. बाकी दोन हजार चोवीसमध्ये आपण नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहू. आपल्याकडून एक चुकी झाली होती.
आपल्या चॅनलवरती म्हणजे आपण रँडमली जसे व्हिडिओ टाकतो तसे मी यूट्यूबवरती एक खूप जुनी व्हिडिओ अपलोड केली होती आणि ती लहान मुलांची म्हणजे एक बहीण भावाची मस्ती करण्याची होती आणि त्या व्हिडिओमुळे आपलं चॅनल बंद पडायला आलं होतं आणि ते साधारण आपलं चॅनल हे तीन महिने अर्निंग ऑफ होती. दीक्षिता खैरे, नमस्कार ताई. तर आपलं चॅनल हे तीन, तुम्हाला नवीन वर्षाच्या, इंग्रजी नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही आलात आणि एक हाय टाकलं त्याच्याबद्दल मला बरं वाटलं, कारण तुम्ही पहिल्या पर्सन आहात. आत्तापर्यंत तीस ते चाळीस जण, चाळीस ते चाळीसपर्यंत वरतीच चाळीस प्लस लोक यूट्यूबला लाईव्हला जॉईन होऊन गेली, पण त्यातील दीक्षिता खैरे ताई म्हणून आहेत, त्यांनी हाय केलंय, बरं वाटलं. तुम्हाला आपले व्हिडिओ कशा वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा आणि इथे लाईव्हला जरी सांगितलं तरी चालेल. आणि कुठून बोलताय आणि तो जर दापोलीतून बोलत असाल किंवा मुंबईतून, महाराष्ट्रातून किंवा महाराष्ट्राच्या बाहेरून तरी कमेंट करून नक्की सांगा. बरं वाटलं कोणीतरी एकाने हाय केलं, कारण भरपूर वेळ झाला मी मगासपासून सांगतोय काही गोष्टी, तर त्या तुम्हाला पटत असतील नसतील, पण त्या गोष्टी खऱ्या आहेत. जेव्हा मी यूट्यूबमध्ये आता काम करत होतो तेव्हा माझ्या ती एक व्हिडिओ होती, त्या व्हिडिओवरती यूट्यूबने कॉपीराईटचा स्ट्राईक टाकला आणि कम्युनिटी गाईडलाईन व्हायलेशन म्हणून असं लिहून आलं आणि ती व्हिडिओ माझी बॅन झाली आणि माझं चॅनल पण बॅन झालं. मग माझी एवढी दोन वर्षाची मेहनत माझी त्या एका व्हिडिओमुळे खराब झाली. तर म्हणून तर आपल्याला व्हिडिओमध्ये सातत्य असणं गरजेचं आहे. मी कोकणातून बोलते, धन्यवाद ताई, मी सुद्धा कोकणाचाच आहे. तर तुम्ही आलात, बोललात, हेच महत्त्वाची गोष्ट आहे. कोकणातून कुठून बोलत आहात आणि तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा. खैरे म्हणजे चिपळूणच्या वगैरे असाल तुम्ही शक्यतो, कारण माझे कम्फर्ट हॉटेलला मी जेव्हा दापोलीमध्ये कामाला होतो तेव्हा महेंद्र खैरे म्हणून महेंद्र खैरे म्हणून माझे मॅनेजर होते, त्यांचं सुद्धा खैरे नियम सरनेम होतं. श्रीवर्धनमधून बोलताय, ओके ओके. श्रीवर्धनला माझा मित्र आहे न आपला नारू म्हणून, नारायण कावळे म्हणून माझा मित्र आहे, हॉटेल मॅनेजमेंटला माझ्यासोबत होता श्रीवर्धनला प्रॉपर. तलीला माझा मित्र आहे संकेत, त्याच्यानंतरला अलिबागला माझे मित्र आहेत, त्याच्यानंतरला मुरुड जंजिऱ्याला माझे मित्र आहेत. तर तुम्ही आपल्या कोकणातलेच आहात, त्याबद्दल तुमचं मनापासून आभारी. तुम्ही आलात, जॉईन झालात. बाकी नवीन वर्षाच्या, दो इंग्रजी नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. दीक्षिताताई, तुमचं गाव कुठचं श्रीवर्धनमधलं? म्हसळे, म्हसाळे काय म्हसळे, कारण तिकडे गावं भरपूर आहेत. माझ्या ओळखीचे आहेत जवळजवळ गावं, माझे मित्रमैत्रिणी तिकडचे आहेत, रायगडच्या साईडचे, श्रीवर्धनच्या साईडचे. तर त्याच्यामुळे जर कधी तिकडे आलो तर मी मला फिरायचं आहे भरपूर. मला जंजिरा मुरुड किल्ल्यावरती जायचं आहे, अलिबागचा समुद्रकिनारा आहे तिकडे जायचं आहे. कारण माझं फिरणं जरा कमी होतं. गोवा, मुंबई आणि असं पुणे इकडे तिकडेच माझं फिरणं जास्त असतं. त्याच्यामुळे तुम्ही आपल्याला जॉईन केलं त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. हे जे लाईकचं बटन आहे ते फक्त एक जाता जाता दाबून जा, म्हणजे एकतरी लाईक होईल तिथे, कारण खूप जण मगाशी आले होते आणि अचानकपणे गायब झाले. तर ठीक आहे, बाकी काळजी घ्या तुम्ही सगळेजण. आणि आता मी सुद्धा निघतोय, कामावरती आहे. हे बघा इथे आपला व्हिडिओ चालू आहे. इथे आपण बघत होतो कशी व्हिडिओ आहे काय ते. आपण अपलोड व्हिडिओ अपलोड केली की इथं आपण आपली व्हिडिओ चेक करतो की आपली व्हिडिओ कशी झाली, काय झाले याची माहिती घेतो आणि मग नंतरला पब्लिश करतो मी. म्हणजे जर व्हिडिओमध्ये काय त्रुटी असेल तर मला त्या समजतात आणि मग नंतरच मी त्या व्हिडिओ शेअर करतो. आणि कोकणात मी खुद्द श्रीवर्धन, ओके ओके, श्रीवर्धनला आल्यावरती मी नक्की कळवेन, कारण तिकडे मला यायचं आहे. आणि पूर्ण माझं एक वेगळं स्वप्न आहे की मला पूर्ण भारतभर, कारण आपल्या फॅमिलीतील माणसं आजपर्यंत मोठी झाली पण पूर्ण भारत जे आपण ज्या देशात राहतो तो कधी पूर्ण एक्सप्लोअर नाही केला, पण मला करायचं आहे अशी माझी पहिल्यापासून इच्छा आहे आणि ते मी करणार, लवकरात लवकर करणार. कारण आपल्याकडे वेळ कमी आहे आणि जास्तीत जास्त आपल्याला फिरायचं आहे आणि नवीन नवीन व्हिडिओसुद्धा घेऊन यायच्यात. आणि मला कॉमेडी करायला खूप आवडते पहिल्यापासून आणि कॉमेडी करत लोकांना हसवत राहणं ह्याच्यात एक वेगळा आनंद आहे. तर अजून तिघं जण कोणतरी आपल्याला लाईव्हला आहेत, तर त्यांनी सुद्धा नक्की नाव सांगा तुमचं आणि कुठून बोलताय हे सुद्धा सांगा, कारण दीक्षिताताईंनी त्यांचं नाव आणि गाव सांगितलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं मनापासून आभारी आहे. जेवण झालं का तुम्हा सगळ्यांचं? नाही, जेवण नाही झालं. मी स्वतःच जेवण बनवतो, त्याच्यामुळे माझं जेवण नाही झालं. मी बसलोय आता इथे, घरी जाणार आता, त्याच्या किचनमध्ये काम करतो मी. आणि आता मी घरी जाणार, थोड्या वेळाने निघणार घरी जायला. आणि फावल्या वेळेत मी या व्हिडिओचं वगैरे काम करत असतो. घरी जाऊन व्हिडिओ शूट करणं, नंतरला एडिटिंग मी जागच्या जागी करतो आणि पटापट व्हिडिओ अपलोड करतो. तर त्याच्यामुळे माझा व्हिडिओ सतत चॅनलवरती येत असतात आणि त्या व्हिडिओ जर तुम्हाला खरंच आवडत असतील तर मनापासून सांगतो, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्याला जास्तीत जास्त यूट्यूब फॅमिली ग्रो करायची आहे आणि कमी वेळात जास्त यूट्यूब फॅमिलीपर्यंत पोचायचं आहे. आपल्याला फेमस नाही तर फेवरेट व्हायचं आहे. त्याच्यामुळे प्रयत्न चालू आहेत. बाकी तुमचं गाव कोणतं? माझं गाव आहे दापोली आसूद. तुम्हाला माहिती असेल आसूद गाव, कधी तुम्ही ऐकलं असेल, कोकणातलं दापोलीमधलं रत्नागिरी दापोली आसूद. आणि माझी बांद्रेवाडी आहे, एक जंगलाच्या साईडला बांद्रेवाडी आहे. तर तुम्ही जर कधी आलात तर कोकणात नक्की व्हिजिट करा दापोलीमध्ये. कोकणचा नानू म्हणून तर माझं नाव ठेवलं आहे मी. नानू हे माझं टोपण नाव आहे, ऋषिकेश हे माझं स्वतःचं नाव आहे. नानू या नावाने मला सगळे वाडीमध्ये, आमच्या वाडीमध्ये बोलतात नानू म्हणून. तर ते असं एक कॉम्बिनेशन करून मी कोकणचा नानू म्हणून बनवलं. तर दापोली आसूद हे माझं गाव आहे. तर तुम्ही कधी आलात तर नक्की व्हिजिट करा. आमच्या गावात केशवराजाचं मंदिर आहे, नदी खळखळती नदी आहे, बारा महिने चालणारा केशवराजाचा मोठाच्या मोठा जंगलातला झरा आहे, जे देवराया बोलतात त्या देवरायांपैकी एक आमच्याकडचं गाव आहे. आणि हिरवेगार आणि निसर्गरम्य, अजिबात कचरा बिचरा तुम्हाला कुठे सापडणार नाही. जर कधी आलात तर केशवराजला नक्की या. आमच्याकडे जवळ आहे माझ्या घरापासून केशवराज मंदिर, पण मी तिथे नसतो, गावी नसतो, मी शहरात असतो. पण काही वर्षांनी तुम्हाला कोकणचा नानू कोकणात दिसेल, कारण कामाधंद्यानिमित्त आपल्याला शहरात यावं लागतं, त्याच्यासाठी आपण शहरात आलेलो आहोत. पण आपली जी गावची शैली आहे किंवा आपलं गावपण आहे हे आपण गावा शहरात शोधलं तरी ते आपल्याला सापडत नाही. आणि ह्याचा दांडगा अनुभव मला आहे. त्याच्यामुळे मला कायम गावची आस लागलेली असते आणि कधी गावाला जाईन असं झालेलं असतं. माझे आई वडील गावी असतात आणि त्याच्यामुळे मला मुंबईत राहवत नाही. माझी बायको आणि मी इथे शहरात राहतो. कधी गावी जाऊ ह्याचं कधीही जाऊ शकतो गावी. त्याच्यामुळे कधी म्हणजे मनाला वाटलं तर आपण आत्ताच्या आत्ता जायचं तर जायचं, मग आम्ही लगेच गावी जातो. त्याच्यामुळे गा गावाशिवाय जमत नाही. ते बोलतात ना की काय सांगू राणी तुला गाव सुटना, तसं माझं आहे. काय सांगू राणी तुला गाव सुटना. गाव काय सुटत नाही आपलं, त्याच्यामुळे गावी जाणं गरजेचंच आहे. आणि तुम्ही गावी राहताय खूप आनंदाची आणि नशीबवान आहात. म्हणजे गावाला सगळं निसर्गरम्य वातावरणात राहतायत, प्रत्येक सणवार भेटतोय, शिमगा भेटतोय, होळी भेटते, गणपती भेटतायत, पाडवा भेटतोय, प्रत्येक सण तुम्हाला भेटतोय. तर आम्हाला तसं होत नाही. बाबा कोणाचं लग्न आला तर बाबा दोन दिवस सुट्टी द्या, आम्हाला गावाला जाऊ दे. नाही बाबा सुट्टी नाही भेटली तर लपडा. मग ते कोणाचं लग्न, आता एकतीस डिसेंबरला आमच्या वाडीमध्ये लग्न होतं, मला जाता नाही आलं. मग माझा दादा मुंबईमध्ये राहतो, त्याच्याकडे कॅमेरा पाठवला, कॅमेरा पाठवला आणि नंतरला मग दादाने आता ते लग्नाची शूटिंग केलं. गावचं लग्न म्हणजे फार सुंदर असतं, जबरदस्त लग्न झालं. आमच्या वाडीतील जी निधीताई आहे तिचं घर बागेमध्ये आणि ते लग्न जे झालं ते बागेमध्ये झालं आणि एवढं भारी वाटलं. ती ती व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती येईल आणि सगळ्यांनी जास्तीत जास्त ती शेअर करा. लवकरच ती मी घेऊन येईन. हळदीला आमच्याकडे खूप मजा असते, लग्नाची मजा असते, म्हणजे अशा ज्या गोष्टी गावात घडत असतात ते आपल्याला मिस होतात आणि आपले जे वय आहे ते आपलं वाढत जातं आणि आपण म्हातारपणी तर ह्या गोष्टी मी एन्जॉय नाही ना करू शकत. कोणाचं लग्न असेल, गणपती असेल, सणवार असेल, तर ह्या गोष्टी सगळ्या तरणा बाण असल्यावरच एन्जॉय करता येतात आणि त्या तारुण्यपणात जर एन्जॉय केलं तर त्याचं म्हातारपणात आपण आपल्या येणाऱ्या पिढीला सांगू शकतो की बाबा आम्ही असं केलं तसं केलं. पण जर आपण शहरात राहिलो तर आपल्याला गावच्या गोष्टी कधी पुढच्या पिढीला पास करता येणार नाहीत. त्याच्या आपल्या त्याच्यामुळे आपल्याला गावच्या गोष्टी पण जपायच्या आहेत आणि आपल्याला घरदार सांभाळून सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. तर जर तुमचा चांगला सपोर्ट मिळाला मला तर मी शहर सोडून गावी जायचा चांगला विचार करेन आणि गावी जाऊन सेटल व्हायचा चांगला प्रयत्न करेन आणि जे काही करेन ते तुम्हाला नक्की कळेल. कारण गाव गाव सुटना म्हणून तर माझे प्रयत्न चालू आहेत की गावाला जायचं लवकरात लवकर. तर तुमचे आशीर्वाद प्रेम आपल्या पाठीशी असू देत. आता दहा मिनिटं राहिलेत, मी घरी जातोय. तर असंच मी नेहमी लाईव्ह येत जाईन, तुम्ही सगळेजण आपल्या लाईव्हला जॉईन व्हा. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना हॅपी न्यू इयर, इंग्रजी नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही आलात, बोललात ताई, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार, धन्यवाद. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे, जय श्रीराम. Bye bye.